नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी कारखान्याची 35वी सर्वसाधारण सभा संपन्न, सर्वच विषय एकमताने ठराव मंजूर. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी यळगुड येथील कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी साखर कारखान्याची 35वी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. जवाहर साखर कारखान्याने राज्यातच नव्हे तर देश पातळीवर नावलौकिक केलं आहे. महाराष्ट्र सरकार 15 नोव्हेंबर रोजी कारखाना सुरुवात करण्याच्या विचाराधीन आहे. यावर्षी कारखान्याने 20 लाख टनांपेक्षा जास्त ऊस गाळण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. ज्या शेतकऱ्यांचे एकरी ऊस 20 टनांपेक्षा कमी आहेत त्यांच्या ऊसाचे उत्पन्न कसे वाढवता येईल यासाठी कारखान्याकडून एक शिष्टमंडळ तयार करून त्यांना ऑनलाईन पद्धतीने सूचना देण्याचे काम करणार आहोत. ड्रोनने औषध फवारणी करावे असे सुचवले आहे. कारखान्याकडून एकरी 300 रुपये औषध फवारणी करून दिले जाते, तर बाहेर एकरी 600 ते 700 रुपये खर्च येतो. सर्व कामगारांनी, अधिकारी वर्ग यांनी खांद्याला खांदा लावून काम केले आहे. तसेच सभासदांनी आमच्यावर विश्वास ठेवला आहे. यामुळे कारखान्याचे नाव देशपातळीवर नेले आहे. शेतकरी बिकट आर्थिक परिस्थितीतून जात असताना आम्ही नेहमीच शेतकरी, सभासद, कामगारांचे हित जोपासले आहे, असे प्रतिपादन कारखान्याचे संचालक, माजी वस्त्रोद्योग मंत्री व आमदार प्रकाश अण्णा आवाडे यांनी केले. स्वागत व प्रास्ताविक वेळी ते बोलत होते. यावेळी ह्यावर्षी दिवंगत झालेले सभासद, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा व अन्य क्षेत्रातील दिवंगत व्यक्ती यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. कार्यकारी संचालक मनोहर जोशी यांनी या विषयाचे कामकाजाचे नोटीस वाचन केले. विषयपत्रिकेतील सर्वच विषय सभासदांनी एकमताने मंजूर केले. यावेळी कारखान्याचे संस्थापक चेअरमन कल्लाप्पाण्णा आवाडे, व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले, माजी चेअरमन उत्तम अण्णा आवाडे, कारखान्याचे संचालक व माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे, बँकेचे चेअरमन स्वप्नील आवाडे, माजी नगराध्यक्षा किशोरी आवाडे, सपना आवाडे, वैशालीताई आवाडे, मोसमी आवाडे, आदगोंडा पाटील, अण्णासू गोटखिंडे, विलासराव खानविलकर, सूरज बेडगे, किरण कांबळे, विलासराव खानविलकर, महेश पाटील, अधिकारी, कर्मचारी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.